शिवसेनेचे उपनेत्या जाधू सावंत माझे सहकारी अतुलजी रावणे सावंत शिवसेनेचे कोणत्या कालावधीमध्ये दोन महिन्यापूर्वी संजय राऊतांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर मला दोन महिन्यांपूर्वी सांगितलं होतं की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपण या शिवसेनेचा मेळावा जिल्ह्यातल्या तालुक्या तालुक्यामध्ये घेऊया खर तर कोकणातली शिवसेना ही महाराष्ट्राची जाम आहे कोकणातली शिवसेना ही महाराष्ट्राला दिशा देणारी आहे आणि म्हणून मला नंतर कचून जाऊ नका मी ऑगस्ट मध्ये या ठिकाणी राहुल साहेबांनी सांगितलं होतं परंतु दोन दिवसापूर्वी एक दुर्दैवी प्रकार काढला महाराष्ट्रामध्ये अस्मिता असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक कोसळलं आणि त्यानंतर आपण सर्व शिवसेनिक शिवप्रेमी महाराष्ट्रातील जनता आणि हे स्मारक छत्रपती शिवाजी पण त्या हे स्मारक जेव्हा सुरू होत तेव्हा लोकांनी सांगितलं होतं की ते भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होते परंतु हे सतत आम्हाला सांगायचे की नवोदनाचा सा दिन पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतोय पंतप्रधान पहिल्यांदा येत आहेत तुम्ही आरोप करतायत आम्ही त्यावेळी शांत बसलो करण्यात आला परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आम्ही शांत बसायच त्यांना आरोपच करायचे नाही त्यांच्या भ्रष्टाचार लोकांसमोर माहितीच नाही ही फक्त महाराष्ट्रभागे या जिल्ह्यामध्ये चालणार नाही आणि आम्ही ती चालू देणार नाही प्रकार दुर्दैवी होता परंतु त्यानंतर दोन प्रकारानंतर आपली जी प्रतिक्रिया होती ती सुद्धा भारताच्या अस्मितेला अस्मितेला धोका देणारी होती तर ती अस्मितेला परंतु या मोर्चामध्ये सुद्धा आपल्या भ्रष्टाचाराची खर तर या सार्वजनिक बांधकाम मध्ये या जिल्ह्यामध्ये हजारो कोटीचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे जी जी कामं झाली त्या कामं प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार झाले आहे आणि हा भ्रष्टाचाराचा पैसा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी प्रत्येक बंदाला वाटण्याचा रवींद्र चव्हाण यांनी केलेला तर तुम्ही खासदार झाला असाल तर तुम्ही भ्रष्टाचारचा खासदार झाला आज खासदारांची प्रतिमा तुम्ही कालच्या प्रकारानंतर धुळीच ठेवली आहे खरंतर तुम्ही जी दादागिरी म्हणताय घरात घुसून मागचाय तुम्ही अरिंदजींना हरवलं जात आहे परंतु ही दादागिरी दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी खासदार संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली आम्ही बोलून काढली हे तुम्ही तुम्ही एखादी निवडणूक जिंकली असा परंतु आमची हिम्मत तुम्ही जिंकली झाली नाही आम्ही हिंमत येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्र टाकून देऊ ही हिंमत त्यांनी काय तर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या

प्रतिमानंतर त्या ठिकाणी पहिला मी गेलो होतो मी खर तर मी त्या ठिकाणी या मतोपर्यंत असल्यामुळे माझं अस्तित्व माझं नात माझं हृदय या जिल्ह्यामध्ये या मालवणमध्ये असल्यामुळे मी कुठे मुंबईत राहत नाही तर मी या जिल्ह्यामध्ये जातो आणि त्यामुळे सुख दुःखाशी मी त्याच वेळी त्या ठिकाणी उपस्थित असतो आणि तुम्ही खालच्या खालच्या प्रतिनिधी दिवसात आम्ही सगळे सहकारी आम्ही धावडतो त्या ठिकाणी गेलो त्यामुळे सुद्धा तुमचं राजकारण खरं तर तुमची जे भ्रष्टाचार केलेला आहे हे आता लोकांना कळलेलं आहे

ये कारे है, करें कर आज आमच्यावर खोटे आमच्या किती दिवस कराल आमचं सरकार बघितलं असा की एकीकडे ग्रो आमचा बॉस सागर बदल्यावर बसलाय तुमच्या बायकांना बोल लावा अशा ठिकाणी तुमच्या बदल्यात जाऊन म्हणजे गृह खात्याचं महोदय कमी करण्याचं काम या ठिकाणी पोलिसांचं हे तो तो तींचा तींचा तर पहिले तीन चार दिवस तोंड बंद होती तोंड बांधली होती काय रवींद्र चव्हाणांच्या पैशामुळे बांधली होती कारण रवींद्र चव्हाणांनी दिल्या पैशात जे देऊन आले होते परंतु का बात्र त्याच्याबरोबर आदेश आला असेल विरोध करून गेला परंतु आमचे शिवसेने राज्याचे माझी मुख्यमंत्री होता ज्या देशाचे केंद्रीय मंत्री होता आता तुम्हाला तुमच्या समोर कोणी जोड म्हणता येईल तुमची काही जर

बोला तो तो की लोक खरंतर राऊसाहेबांच्या नेतृत्वाने शिवसेनेमध्ये आलो आणि कुठली अपेक्षा ठेवली नाही आम्हाला माहिती सदस्य होतच राहणार एका लोकसभा निवडणुकीने माझा आणि राऊसाहेबांना एकत्र परंतु आम्ही कधी दाखवलो नाही काय तुमचा विश्वास तुमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही हा विश्वास या ठिकाणी करणार आहे माझे शिवसेने पाठीशी आहेत माझे सहकारी पाठीशी आहेत तोपर्यंत तो माझा आत्मविश्वास या ठिकाणी दुरणार नाही माझ्यावर किती गुन्हे नोंद करा किती माझ्यावर या ठिकाणी आरोप करा आम्ही हल्ला नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या ही प्रतिमा दिली आहे शिवाजी छत्रपती महाराजांची आम्हाला शिकवण दिली आहे आणि म्हणूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यावर आम्ही पहिल्यांदा शिवराज मंदिराचं काम केले अनेक वर्ष चांगलं होतो आम्ही पहिला या ठिकाणी केलं काम आम्ही केलं परंतु हे नाही मानत आपलं स्वतःच नाव असलं पाहिजे स्वतः करून दाखवलं पाहिजे आज आठ महिने झाले तर आठ महिन्यामध्ये एक माणूस ठरला पाहिजे लाईट त्या ठिकाणी नाही कोणात कोण त्या ठिकाणी एखादी नगरपालिका नगरपालिकेमुळे ते तर केलं जातं नगरपालिकेतल्या स्थानकाच या ठिकाणी देखभाल करत